नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrowone.com.Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, 51,000 सबस्क्रायबरचा टप्पा तुमच्या कृपा आशीर्वादाने जो पार झाला, खरोखर मन भारावून गेलं आणि इतकी चांगली पावती तुम्ही माझ्या कामाची दिली त्याबद्दल खरंच मी आपला सदैव आभारी. मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो सोयाबीन पिकाची पूर्वतयारी आपल्याला कशा स्वरूपात करता येईल आणि त्यासाठी नेमकी आपली पूर्वतयारी काय असली पाहिजे की जेणेकरून आपल्याला सोयाबीनचं तेवढंसं उत्पादन वाढवता येईल. तर प्रत्यक्षरित्या सोयाबीन नेमकं कसं पेरलं गेलं पाहिजे, एकरी बियाणं किती असलं पाहिजे, त्याचा खताची मात्रा कशी असली पाहिजे, त्याचे स्प्रे कसे असले पाहिजे, या अनुषंगाने तर सीजनमध्ये मी ते व्हिडिओ टाकणारच आहे. पण विशेष करून आज किंवा ज्या लोकांची ऊस तुटून गेलेली आहेत, ज्यांची प्रामुख्याने खोडवे होते किंवा लागणी आहेत, पाणी आता त्या पद्धतीने आहे की नाही मला माहीत नाही, पण समजा जर ऊस तुटून गेला असेल आणि शेतात जर पाचट असेल आणि जर आता आपण ते पेटवणार असू किंवा नांगरणार असू तर पुढं चालून आपण जर सोयाबीनचं पीक हे घेणार जर असू तर निश्चित स्वरूपात जर आपण ही पूर्वतयारी करून ठेवली तर सोयाबीनच्या पिकामध्ये चांगल्यात चांगलं उत्पादन घ्यायला आपल्याला या गोष्टीची मदत होणार. आणि म्हणून साठी त्या अनुषंगाने आजचा व्हिडिओ मी तुमच्या सेवेसाठी हा बनवतोय. मित्रांनो, जर आपलं पुढील टार्गेट जर सोयाबीन करण्याचा असेल किंवा अन्य पीक कुठलंही करण्याचं असेल आणि जर ऊस गेलेला असेल तर सर्वात प्रामुख्याने जर आपण या ऊसाची कुट्टी जर केली, त्या ट्रॅक्टर चलित यंत्राद्वारे जर कुट्टी केली तर त्याचे खूप छोटे छोटे तुकडे असे तयार होतील. तयार झाल्यानंतर मित्रांनो, आता ज्या सऱ्या आहेत भल्या त्या दक्षिण उत्तर असो नाही तर पूर्व पश्चिम असो, तर सर्वप्रथम जर ऊस तुटून गेला असेल तर तुम्हाला ट्रॅक्टर चलित ते पाचट कुट्टी यंत्र आणून प्रथमतः या पाचटाची कुट्टी करायची. कुट्टी केल्यानंतर हे ना डायरेक्टली हे वावर नांगरायचं नाही. त्यानंतर तुमच्याकडे रोटाव्हेटर असेल किंवा मग हॅरो असेल तर कुट्टी झाल्यानंतर उभ्या साऱ्यामध्ये एक तर रोटाव्हेटर मारून घ्यायचा आहे किंवा हॅरो मारून घ्यायचा आहे. हॅरो भला सिंगल मारा, डबल मारा, तुमच्या परिस्थिती अनुरूप करा. पण ती जी बारीक बारीक तुकडे आहेत ज्या पास्ताचे कुट्टी यंत्राने जे आपण ट्रॅक्टर चलित कुट्टीच्या यंत्राने म्हणजे त्या यंत्राने जी कुट्टी करणार आहोत आणि तिचे बारीक बारीक तुकडे ते मातीत चांगल्या पद्धतीने मिसळले जातील आणि विशेष करून आणखीन त्याचे बारीक तुकडे होतील. रोटाव्हेटर जर मारला तर जवळपास त्या पास्ताची जवळपास पावडरच होईल, पण थोडे थोडे जरी तुकडे राहिले तर पुढे चालून सेंद्रिय खताची निर्मिती किमान बा त्या पद्धतीने त्या पास्टाचं डिकम्पोजिशन होईल आणि ते डिकम्पोजिशन झालं तर चांगल्या चांगल्या पद्धतीचा व सोयाबीनच्या पिकावरती किंवा त्याच्या उत्पन्नावरती त्याचा परिणाम होतो. आता मित्रांनो, आपल्याकडं आज याला डिकम्पोजिशन करायला डायरेक्ट वलावा असा सबमिट करायला पाण्याची तर काय आवक नाही, पण त्याला काय हरकत नाही, कोरड्यात की होईना, पण आज जर आपल्याकडं वलाव्याची जर तेवढीशी क्षमता असती तर आपण याच्यावरती कल्चर आणि सुपर फॉस्फेट मारून जेव्हा आपण कुट्टी करू त्यावेळेस कल्चर आणि सुपर फॉस्फेट मारून त्याला जर आपण स्प्रिंकलरच्या सहाय्याने एक पाणी दिलं असतं तर जवळपास महिना 15 दिवसामध्ये त्या पास्टाची एवढ्या एवढ्या बारीक तुकड्यांची कूज होऊन चांगल्यात चांगलं सेंद्रिय खत आपल्याला मिळालं असतं. पण चला परिस्थिती अनुरूप तसं नाही, तर कमीत कमी बुवा आज आपल्याकडे पाणी नाही, त्याचं डिकम्पोजिशन त्या पद्धतीने वलाव्या अंतर्गत करता येणार नाही, पण कमीत कमी पाऊस पडल्यानंतर तरी जेव्हा पहिला बी पाऊस पडतो तर आपण काय लगेच जाऊन पेरणी करतो असं नाही, आपण एक दोन पावसाची वाट पाहतो आणि त्यानंतर पेरणी. तर सर्वप्रथम ट्रॅक्टर चलित कुट्टी यंत्र आणायचे, या पास्टाची कुट्टी करून घ्यायची, त्याच्यानंतर रोटाव्हेटरने व्यवस्थितपणे एक तर त्या साऱ्यांना हवार करून घ्यायचे रोटाव्हेटर मारून, किंवा मग हॅरोच्या साहाय्याने त्या सरीवरती हॅरो चालून ती माती त्या पास्टामध्ये मिसळून घ्यायची आणि पुढे चालून सोयाबीनला त्या पद्धतीचं रान तयार करून ठेवायचं. मित्रांनो, हा एक शाश्वत अनुभव की ज्यावेळेस तुम्ही या पास्टाची कुट्टी कराल आणि त्या रानामध्ये ज्यावेळेस तुम्ही सोयाबीन पेराल तर कुट्टी खूप बारीक झालेली असते, ती काय पाभरीला तुंबत नाही. पण शक्यतो सोयाबीन 9 इंचावर आता पेरावं तर असं आपण करणार नाही. आपण आता 9 इंचापासून 18 इंच आणि 18 इंचापासून जवळपास साधारणपणे आपल्याला 30 30 60 म्हणजे 60 इंचापर्यंत कसं जाता येईल. आता हे आपण करणार जे आहोत समजा तर 45 किंवा 60चा प्रयोग हा पेरणीच्या अंतर्गत आपण करणार आहोत. पण मित्र, जर 9 इंचावर पेरलं तर तेवढंसं उत्पादन येत नाही आणि 18 इंचावरच्या पेरींचं चांगल्यात चांगलं उत्पादन आलेलं आहे आणि शाश्वतपणे ते सिद्ध पण आहे. म्हणून साठी तो पेरणीचा विषय, त्याची व्हिडिओ मी नंतर टाकणारच आहे. पण आज शाश्वत जर तुम्ही या पास्टाची कुट्टी करून ठेवली, वावर व्यवस्थितपणे रोटाव्हेटर किंवा हारो मारून त्याच्यानंतर नांगरट जर केली तर ती कुट्टी किमान वा नांगरटीमध्ये मिक्सर होणार आहे. आणि पुढे चालून जर पाऊस पडला, 1-2 पावसानंतर जर तुम्ही पेरणी केली आणि पेरणी केल्यानंतर जर यदा कदाचित पाऊस उघडला महिना 15 दिवसासाठी तर या पास्टाच्या कुट्टीमुळं तुमच्या रानाचा जो वलावा आहे, तुमच्या रानाची जी पाणी धरून ठेवण्याची क्षमता आहे ती किमान 2 पट वाढवली जाते. आणि विशेष करून त्यावेळेस जे सोयाबीन वा पावसाअभावी ऊन धरतं तर त्यावेळेस तेवढासा पिरियड हा त्या वलाव्याच्या अंतर्गत लोटला जातो. आणि सुदैवाने जर पाऊस थोडा लेट होऊन जर पडला तरी आपल्या पिकावरती पाण्याअभावाचा कुठलाही परिणाम त्याच्या उत्पन्नावरती होत.
तर मित्र, थोड्या थोड्या गोष्टी असतात, पण जर आपण शाश्वतपणे जर आधीच तयारी अंतर्गत जर केल्या तर निश्चित स्वरूपात याचा आपल्याला उत्पन्नावर परिणाम दिसून येतो. आणि म्हणूनसाठी ती संकल्पना मला सुचली. आणि सोयाबीनची जर तुम्ही पेरणी करणार असाल, जर ऊसाचं रान असेल तर त्याची पूर्वतयारी तुम्ही कशी केली पाहिजे त्या अनुषंगाने आजचा हा व्हिडिओ बनवून मी तुमच्या सेवेसाठी पाठवतो. मित्र, असं काही नाही की सोयाबीनच केलं पाहिजे, अन्य कुठलीही पिकं केली तरीसुद्धा पास्टामध्ये त्या पद्धतीने जर ते जमिनीत मिक्सर झालं तर त्याची ओलावा धरून राहण्याची कॅपॅसिटी जादा राहते, जमीन लवकर ते वाळू देत नाही, जेणेकरून पीक लवकर पाण्यावर येत नाही आणि विशेष करून जर पाऊस थोडा लेट बी झाला तर त्याचा परिणाम आपल्या उत्पन्नावर थेट होत नाही. म्हणून साठी मित्र, जर करता आलं तर निश्चितपणे करून बघा. आणि प्रयोग केल्याशिवाय शेती सुधारणार नाही आणि प्रयोगाअंती आपण शिकल्याशिवाय आपल्याला ते अनुभव येणार नाही. म्हणून साठी मित्र, एवढा प्रयोग करून बघा. सोयाबीनची करणार असाल तर त्याची तयारी आत्ताच करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे Agrowon.Marathiला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ज्या पद्धतीने या चॅनलला तुम्ही चालवत आहात, ज्या पद्धतीने तुम्ही या सगळ्या गोष्टी आपल्या आपल्या मित्रांपर्यंत पाठवत आहात, खरोखर तुमचे आभार. परत एकदा सांगतो, जर आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बहुतांश मित्रांना पाठवा. राम राम.